राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सावित्रींचा सन्मान. धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पुरस्कृत धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या धनगर समाजातील सावित्रीचा सन्मान करण्यात आला. केवळ चूल आणि मूल या चौकटीत अडकून न राहता आता महिलांनी ही चौकट मोडून राजकीय क्षेत्रात आघाडी घेत आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. अशाच राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या धनगर समाजातील महिलांचा धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यामध्ये शिवसेना माजी नगरसेविका विशाखा खताळ, भाजप ठाणे नवी मुंबई सहसंयोजिका उज्ज्वला गलांडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शाखा संघटिका अनिता हिलाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिक्षक सेना महिला अध्यक्षा शोभा गरांडे, भाजपा भटक्या विमुक्त आघाडी ठाणे शहर जिल्हा महिला अध्यक्षा वर्षा संदीप माने, शिवसेना उपविभाग प्रमुख अनिता धानापुणे, शिवसेना शाखा संघटिका माधवी बारगीर, यशवंत सेना ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा ज्योती भंडारे, सार्वभौमिक मानवाधिकार संघटनेच्या महासचिव पूनम बरकडे आदी महिलांचा सन्मान तसेच शासकीय सेवेत 25 वर्ष पूर्ण केल्याबद्दल नीता राजेश वारे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, मुंबई भाजपा सचिव निहारिका कोंदले, माजी नगरसेविका विशाखा खताळ, शिवसेना विभागप्रमुख पूजा वाघ, साई दर्शनी फाउंडेशनच्या अध्यक्षा दर्शना योगेश जानकर, समाजसेविका रुपाली विकास रेपाळे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ अध्यक्षा माधवी बारगीर आदींसह मान्यवर उपस्थित होते.